श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी यंदा आलेली आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेनिमित्तानं आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस. तर या दिवशी काय सेवा करायची आहे बघा. गुरु पौर्णिमा या निमित्तानं बऱ्याच सेवेकरांनी स्वामींच्या वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात देखील केली असेल. काहींनी एकवीस दिवसांची सेवा सुरू केली असेल, काहींना एक अकरा दिवसांची पण सेवा करायची असतील. परंतु बघा, मी जी काही सेवा सांगणार आहे ती संकल्प करूनही तुम्ही करू शकता. बघा, ही अकरा दिवसांची सेवा करू शकता, एकवीस दिवसांची सेवा करू शकता, तर संकल्प न करताही तुम्ही करू शकता. अगदी दररोज हा गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय तुम्हाला वाच वाचायचा आहे. हा अध्याय जरी वाचला ना तरी अतिशय उत्तम. फक्त तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही महाराजांना सांगा, त्यांना शरण जा. तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. ही सेवा स्त्री पुरुष अगदी मुलं देखील करू शकतात, अगदी कोणीही करू शकतं. ही सेवा स्वतःसाठी करू शकता, कुटुंबातील इतर व्यक्तींसाठी किंवा जसं की बघा मुलासाठी, पतीसाठी, अगदी कोणासाठीही तुम्ही करू शकता. फक्त सेवा सुरू करताना स्वामींना तसं बोलून दाखवायचं आहे. ही जी काही सेवा तुम्ही करणार आहे ती कोणत्याही प्रकारचं बघा या जी सेवा आहे ती तुमच्या आयुष्यात कितीही आर्थिक समस्या असतील, कोणत्याही प्रकारचं संकट असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी फायदा होणार आहे. मुलांच्या बघा पैशा मुलांच्या काही समस्या असतील, पैशांच्या काही समस्या आहे, तसेच कर्ज वाढत चाललेलं आहे, अशा काय बघा कधीच तुमच्या मनामध्ये येणार नाही. या सेवेने गुरुचं पाठबळ वा वाढणार आहे, गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. ही सेवा जर बघा केली ना तर गुरुचं पाठबळ वाढणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद देखील मिळणार आहे. तर त्यासाठी गुरुचरित्रातील हा एक अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. बघा, अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर सेवा काय करायची आहे, कशी करायची आहे याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
सर्वात आधी बघा, आपल्याला स्वामी महाराज किंवा दत्त महाराजांना शरण गेल्यावर आपल्या मनातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकतेची आस निर्माण व्हायला सुरू होते. सगळे मार्ग बंद झाल्यावर आपल्याला मार्ग दाखवायला तसे सर्व काही संपलं आहे असं वाटत असतं, तेव्हा ते पुन्हा मिळण्या मिळवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला आपल्या गुरुचं पाठबळ मिळणं खूप गरजेचं आहे. आणि हे गुरुबळ जर आपल्यावर अस बघा आपल्यावर असेल ना, तर आपल्या समस्या ज्या काही अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. तर यासाठी गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथ बघा आपल्या सर्वांनाच माहीत आहे. बहुतेक सेवेकरांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण देखील केलेलं असेल. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे प्रत्यक्ष गुरुचा आपल्यावर हातच होय. मग आयुष्यात कितीही अडचणी असतील, संकट असतील, अगदी आपण आपलं आयुष्य संपण्याच्या बघा विचार मनामध्ये येत जर असेल तर अशा वेळी आपले गुरु आपल्याला योग्य मार्ग नक्कीच दाखवतील, संकटातून सहज बाहेर आपल्याला काढतील. एवढी ताकद गुरुचरित्र या ग्रंथात आहे. गुरुचरित्राचं बघा पारायण करणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवंत असते. आता बघा, तर या गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अगदी बघा, याने तुमच्या आयुष्यातील पैशाची कमतरता असेल, आर्थिक समस्या असतील त्या नक्कीच दूर होतील. बघा, आणि आर्थिक बाजूने तुम्ही संपन्न व्हाल. अगदी कितीही कुठलीही समस्या जर असेल तरी हा गुरुचरित्राचा हा अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय म्हणजे सर्व समस्यांचा लवकरात लवकर फळ देणारा अध्याय आहे. तसेच गुरुचरित्राचे फायदे तर सगळ्यांनाच माहीत आहेत, हा परंतु बघा हा अध्याय म्हणजे सर्व समस्यांवर हा एक उपाय आहे. या अठराव्या अध्यायाची महती अतिशय प्रभावशाली आहे. अनेक जण अनेक कारणांसाठी गुरुचरित्राचं पारायण करतात किंवा अगदी रोज गुरुच गुरुचरित्रातील अध्यायाचे वाचन करतात. हा अठराव्या अध्यायाचे खूप असे महत्त्व आहे. एखाद्या गोष्टीसाठी नेमका कोणता उपाय करावा किंवा कोणती सेवा करावी हे बऱ्याचदा आपल्याला समजत नाही, तेव्हा गुरुचरित्र हे लवकरात लवकर प्रभाव दाख बघा दाखवणारं असं हा दिव्य पवित्र असा ग्रंथ आहे. याच्या पारायणाचा तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. तुम्हाला कोणालाही काहीही विचारायची गरज पडणार नाही. बघा, पारायणाच्या दिवशी सकाळी जेवढं जमेल तेवढं शक्य होईल तेवढ्या सकाळी लव कामे उरकून करून पारायणाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर पारायण सुरू करण्याआधी श्री स्वामी समर्थ किंवा जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही महाराजांना सांगायचे आहे आणि अध्यायाचे पठण करायचं आहे. यासाठी बघा मोठा गुरुचरित्र ग्रंथातून वाचन करायचं नाही. बघा त्यासाठी तुम्हाला अठराव्या अध्यायाचे वेगळी पोथी भेटते, ते पुस्तक घेऊन त्यातील तुम्हाला वाचायचं आहे. मोठा गुरुचरित्र ग्रंथ उचकून तुम्ही त्यातील अठरावा अध्याय वाचायचा नाही, कारण तो बघा हा वारंवार हाताळायचा नसतो, म्हणून त्याची वेगळी पोथी घ्यायची आहे आणि तुम्हाला या अठराव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. ही सेवा तुम्ही बघा अकरा दिवस, एकवीस दिवस, अगदी कितीही दिवसांसाठी तुम्ही करू शकता. ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात ना, अगदी त्या दिवशी आधी संकल्प घ्यायचा आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो बघू शकता. त्याचबरोबर नियम काय आहे तर बघा सर्वात आधी म्हणजे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही संकल्प करून सेवा करताय किंवा संकल्पाशिवाय तुम्ही करताय तरी देखील मांसाहार वर्ज्य करायचाच आहे. स्वामींना सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे, मी यासाठी ही सेवा करत आहे, मी सेवा क ही सेवा तुम्ही करून घ्या, तसेच माझे काम ती जी काही गोष्ट जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, अशी अगदी श्रद्धेने कळकळीने बघा प्रार्थना करायची आहे. याचं फळ तुम्हाला मिळणारच असा विश्वास स्वामींवर तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या स्वा बघा स्वामी महाराज सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आ बघा आता लवकरच गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करू शकता आणि अनुभव घेऊन बघा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नशिबात नसलेलं स्वामी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. ब झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.